कोकणातून मी शिवसेना संपवली. 5 जिल्ह्यात शिवसेना गेली, कुठेच नाही.
संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या लढतीत नारायण राणे यांनी विजय मिळवत ठाकरे गटाचे विनायक राऊत यांना पराभवाचा धक्का दिला. त्यानंतर आता कोकणातून मी शिवसेना संपवली, पार आडवे केले असं विधान नारायण राणे यांनी केलं होतं.
कोकणातून मी शिवसेना संपवली. 5 जिल्ह्यात शिवसेना गेली, कुठेच नाही. म्हणजे आम्ही कोण आडवे आले तर त्यांच्यावर पाय देऊन पुढे जाऊ, त्यांचा पायच बाजूला गेलाय. मी ही भाषा बोलू नाही, सगळे आडवे झालेत. कोणी आता ह्या कोकणात तर कोण आम्ही साफ केला, इथे कोणाला आम्ही पाय बोट शिरू देणार नाही.
यावरून आता शिवसेना ठाकरे गटाकडून पहिल्यांदा भाष्य करण्यात आलंय. मनुष्य विजयानं नम्र होतो, पण राणे हिंस्र आणि बेफाम होतात असं सामनातून म्हटलंय. कोकणातून शिवसेना संपवली, भाजप नेते आणि नवनिर्वाचित खासदार यांनी केलेल्या टीकेवर सामनातून पलटवार करण्यात आलाय. राणे आणि त्यांच्या कुटुंबास शिवसेनेनं तीनदा धूळ चारली असं म्हणत सामनातून राणेंवर हल्लाबोल करण्यात आलाय. कोकणच्या जमिनी, उद्योग यावर परप्रांतीयांचा डोळा आहे. कोकणात विषारी प्रकल्प येत आहेत, त्यावर राणे यांनी बोलायला हवं. शिवसेनेचा पराभव करणं राणे यांच्यासारख्यांना कधीच जमणार नाही. एखाद्या पराभवानं खचणारी आणि मागे हटणारी शिवसेना नाही. चौथ्यांदाही पराभव होईल. मनुष्य विजयानं नम्र होतो, राण्यांचे उलटे आहे. ते विजयानं हिंस्र आणि बेफाम होतात. मोदी, फडणवीस, शहांचे तसेच झाले होते. महाराष्ट्रानं त्यांचा पराभव केला असा घणाघातही सामनातून करण्यात आलाय. तर मरतुकडी म्हैस ध्यानीमनी नसताना गाभण राहावी तसा त्यांचा विजय आहे अशी जिव्हारी लागणारी टीकाही राणेंवर करण्यात आली आहे. यावर आता नारायण राणे काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.